नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे बघा. आणि आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बोलणार आहोत लठ्ठपणा या विषयावर. तर घरामध्ये प्रत्येक घरात पाच व्यक्तीपैकी एखादा व्यक्ती तरी असा ओव्हरवेट आहे की आणि ही बाब गंभीर आहे, पण ह्याच्याकडे आपण लक्ष देत नाही, त्यामुळं भरपूर सारे आजार व्हायला सुरुवात होते. तर दोन हजार पन्नासमध्ये भारतातील पंचेचाळीस कोटीहून तरुण लठ्ठ राहतील असा अंदाज वर्तवला जात आहे. मग हे कशामुळे व्हायलंय? वाढत्या फास्ट फूडमुळे. आता हे गंभीर संकट उभं राहिलेलं आहे ओव्हरवेटचं, ओबेसिटीचं. तर फास्ट फूड खाण्या खाण्याचे वाढते प्रमाण आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, या सवयीमुळे हृदय, मधुमेह, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणाच्या समस्या झपाट्याने वाढत आहेत. लठ्ठपणा आणि वाढत्या वजनाची समस्या ही तशीच वाढत राहिली तर दोन हजार पन्नास पर्यंत जगभरातील पंचवीस वर्षावरील सुमारे तीनशे ऐंशी कोटी तरुणांचे वजन हे जास्त असेल. आणि ही संख्या त्यावेळच्या जगातील तरुणांच्या अंदाजे निम्म्याहून अधिक असेल, असं लॅन्सेट या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनात म्हटलेलं आहे. अहवालानुसार चीन, भारत आणि अमेरिका या तीन देशामध्ये लठ्ठपणाची सम-, समस्या सर्वाधिक आहे. तर दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील पंचवीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या लठ्ठ लोकांची संख्या ही सुमारे पंचेचाळीस कोटींवर पोहोचेल. तर सध्या ही संख्या अठरा कोटीच्या आत-, आसपास आहे. म्हणजे अठरा कोटी तरुण भारतात लठ्ठ आहेत आज पण. आणि, अं, ची-, चीनमध्ये चाळीस पॉईंट दोन कोटी, अं, लोक सध्या ओव्हरवेट आहेत. भारतात तेच अठरा कोटी आहेत, अमेरिकेत सतरा पॉईंट दोन कोटी, ब्राझीलमध्ये आठ पॉईंट आठ कोटी, रशियामध्ये सात पॉईंट एक कोटी, मेक्सिकोमध्ये पाच पॉईंट आठ कोटी, इंडोनेशियामध्ये पाच पॉईंट दोन कोटी, इजिप्तमध्ये चार पॉईंट एक कोटी. तर ह्या हे कशामुळे व्हायले? फास्ट फूडच्या सेवनात वाढ झाल्यामुळे. कॅमरून, व्हिएतनामसह भारतातही फास्ट फूडचा वापर आता वाढतच आहे. मग या गोष्टी खाणे म्हणजे लठ्ठपणाचे मोठे कारण, अं, बनत असल्याचे, अं, तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि हीच, अं, म-, समस्या महिलांमध्ये जास्त आहे. जर पुरुष एक हजार कोटी असतील तर महिला ह्या पुरुषांच्या तुलनेत एकशे अकरा कोटी महिला लठ्ठ आहेत. म्हणजे पुरुषांच्या प्रमाणात महिलांचं प्रमाण हे जास्त आहे. का? तर महिलांचं महिलांच्या जीवनशैलीकडे लक्ष नसते, त्यामुळे ओव्हरवेटचं, ओबेसिटीचं प्रमाण महिलांमध्ये जास्त आहे. आणि ओव्हरवेट झाल्या तर परत हार्मोन्स इनबॅलन्स व्हायला सुरुवात होती, नंतर बरेच सारे डिसऑर्डर यायला सुरुवात होत्यात. तर वेळीच आपण वजन कमी करायला पाहिजे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर आपण फ्री वर्कआउट घेतो मॉर्निंगला पाच ते सहा दररोज झूमवर. जी लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये हाय करा, मी तुम्हाला लिंक देईन, जी की ती पूर्णपणे फ्री आहे. आणि वजन करण्यासाठी, अं, तुम्हाला डाएट प्लॅन पण दिला जाईल. तर ओव्हरवेट असाल तर नक्कीच मला संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.